प्रभाग दोनमधून स्थायी समितीचे माजी सभापती उद्धव निमसे यांचे चिरंजीव रिद्धीश निमसे, ॲडव्होकेट नामदेव निवृत्ती शिंदे, ऐश्वर्या जेजूरकर लाड आणि इंदुमती सुरेश खेताडे या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सलग तीन वेळा नगरसेवक आणि दोन वेळा स्थायी समितीचे सभापतीपद असताना उद्धव निमसे यांनी केलेली विकास कामे नागरिकांसमोर ठेवून भाजपचे हे चारही उमेदवार मतदारांना कमळाच्या चिन्हावर मतदान करण्यासाठी आवाहन करत आहे. त्यातच ॲडव्होकेट नामदेव निवृत्ती शिंदे, रिद्धीश उद्धव निमसे आणि ऐश्वर्या लाड जेजूरकर हे उच्च शिक्षित असून दुसरीकडे इंदुमती खेताडे यांना त्यांचे पती सुरेश खेताडे यांच्या कामाचा अनुभव आहे. प्रभागाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं हे चारही उमेदवार सांगत आहेत.
आता आडगावच्या ज्या ज्वलंत समस्या आहेत, ज्या नवीन डी पी रोड होत आहेत दोन, एक साठ मीटर आणि एक छत्तीस मीटर आणि तिसरा जो नॅशनल हाय एक चेन्नई सुरत नॅशनल नॅशनल हायवे होतोय आणि याच्यामध्ये आडगावमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. परंतु हे सगळं होत असताना त्या रस्त्यांपर्यंत इन्फ्रास्ट्रक्चर आणि कनेक्टिव्हिटी निर्माण होणं पण तितकंच गरजेचं आहे. आड आडगावमध्ये लॉजिस्टिक पार्क आणि इन I T park याच्यासाठी पण मोठ्या प्रमाणात म्हणजे राज्य शासनाकडनं जागा ॲक्विशन आणि याची हे झालेली प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. आणि असे असताना इन्फ्रास्ट्र I T पार्कसाठी लागणारे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आणि तसेच लॉजिस्टिक पार्कसाठी लॉजिस्टिक पार्कसाठी लागणारी जी कनेक्टिव्हिटी आहे त्याच्यावर मी प्रथमतः भर भर देणार आहे, जेणेकरून आपल्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी उपलब्ध होतील आणि या प्रभागामध्ये आपली जी आर्थिक संपन्नता आहे स्थानिक लोकांना त्याच्यामध्ये रोजगार मिळून येईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्याच्या दृष्टीने मी स्वतः मी आणि माझे जे सहकारी आम्ही दादा निमसे असो, लाड जेजुरकर ताई असो आणि खेताडे ताई असो, आम्ही सगळेजण आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि त्या माध्यमातून इथं विकासाची गंगा येईल अशी आम्ही अपेक्षा करतो.
आपल्या पॅनलची स्पेशालिटी अशी आहे की आपल्याकडे ऐश्वर्या जेजूरकर जे आहे ते एक I T engineer आहे. खेताडे त्यांचा एक्सपिरियन्स कामात येणार आहे. माझं कन्स्ट्रक्शन बॅकग्राऊंड असल्यामुळे आणि जे आपले नामदेव शिंदे आहे त्यांचा ॲडव्होकेट बॅकग्राऊंड असल्यामुळे सगळ्यांना खूपसा फायदा होत आहे. त्यांचा I T background असल्यामुळे तुम्ही सध्या बघत असाल डिजिलॉकर म्हणून एक ॲप आलेलं आहे, त्याच्यात तुम्हाला आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल किंवा ड्रायव्हिंग लायसन्स असेल, हे सगळं डिजिटल फॉर्मॅटमध्ये मिळतं. आणि I T engineers खूप मोठा बॅकबोन आहे सध्या डिजिटल जो इरा चालू आहे सध्याच्या मिनिटाला त्याच्यासाठी. किंवा तुम्ही हे पण बघितलं असेल सात बारांच्या जागी आता प्रॉपर्टी कार्ड येतात, त्याच्यासाठी हे जे मार्गदर्शन करू शकतात ते सगळ्या लोकांसाठी फार सोयीस्कर राहणार आहे. त्यानंतर खेताडे ताईंचा एक्सपिरियन्स पण आपल्याला खूप कामात येतो. आज आम्ही जिथे पण जातोय, बाबांनी तर केलेलेच आहे भरपूर कामं, पण त्यांना असे ओळखतं की तुम्ही पहिले नगरसेवक होते, तुम्ही पहिला रस्ता केलेला आहे, तुम्ही पहिलं पाण्याचं काम केलं आहे. हा एक्सपिरियन्स आपल्याला नेहमी कामात येतो. त्यानंतर माझं कन्स्ट्रक्शन बॅकग्राऊंड असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे कामं असतात. आता तुम्ही विचाराल की ह्याचा आणि प्रभागाच्या विकासाचा काय कनेक्शन आहे? तर हा डायरेक्ट इनडायरेक्ट कनेक्शन आहे. मी माझ्या साईटवरती कन्स्ट्रक्शनच्या कामामध्ये पाण्याची व्यवस्था असेल, लाईटची व्यवस्था असेल किंवा सुपिरियर इन्फ्रास्ट्रक्चर कसं बिल्ड करता येईल याच्यावरती वर्कआउट करतो आणि हे आम्हाला प्रभागात यूज करता येणार आहे. माझ्याकडे एक्सपर्ट्सची टीम आहे, इंजिनियर्सची, जे आपल्याला हेल्प करू शकतं की बेटर कसं काम केलं पाहिजे. आणि लास्ट येतं आमचे ॲडव्होकेट नामदेव शिंदे. त्यांचं सगळं लिगल फॉर्मॅलिटीज वगैरे जे काय असेल किंवा जी लिगल प्रोसेस असतील ते त्याच्यामध्ये लोकांना हेल्प करू शकतात. जर त्यांना कोणी बेकायदेशीर त्रास देत असेल तर त्याला कायद्याची मदत घेऊन त्याला हेल्प करू शकता की वो कसं सॉर्ट करतोय. अशी आमचे पूर्ण पॅनलची स्पेशालिटी आहे. डायनॅमिक ड्युओ आहे आमच्याकडे. यंग पर्सनॅलिटीज पण आहे, एक्सपिरियन्स पर्सनॅलिटीज पण आहे आणि याचा आम्हाला सगळ्यांना फायदा होणार आहे, प्रभागाला सुद्धा.
अ, मी स्वतः एक महिला आहे आणि एक सुशिक्षित अ, महिला आहे. त्याच्यामुळे मला या प्रभागामध्ये असणारे अ, जे काही सुरक्षित अ, ठिकाण म्हणजे महिलांची सुरक्षितता, म्हणजे सकाळी अ, जॉगिंगला जाताना जर काही अ, महिला जातात त्यांची सुरक्षितता, रात्री जेवण झाल्यानंतर आपण शतपावली करतो त्यावेळेसची जी काही सुरक्षितता आहे, या विषयांवरती मला जास्त अ, खोलवर लक्ष द्यावं असं वाटतं. आणि दुसरी गोष्ट अशी की अ, पाण्याचा प्रॉब्लेम आपल्याकडे ज्या या ब- प्रभागामध्ये जिथे कमी दाबाने पाणी येतं ते प्रश्न मला म प्रामुख्याने अ, सोडव अ, सोडावेसे वाटतात. आणि अ, बाकी अ, सगळ्या काही गोष्टी आपण पॅनलमध्येच सॉर्ट आउट करून घेणार आहोत.
आम्ही चा प्रभागामधले चार उमेदवार आहे आणि चारही उमेवा उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
तर मतदारांच्या भेटीगाठी घेत असताना नागरिकांचा प्रतिसाद मिळता जनता भाजपच्या उमेदवारांच्या पाठीशी असल्याचं कार्यकर्ते सांगत आहेत.
नमस्कार. ऐश्वर्याताई जेजूरकर, रिद्धीशदादा निमसे, इंदुताई खेताडे आणि नामदेव शिंदे सर यांना प्रचंड बहुमताने विजय करा.
म्हणजे त्या ठिकाणी सांगायचंच राहिलेलं आहे. लाड जेजूरकर, ऐश्वर्या मनीष आणि खेताडे इंदुबाई सुरेश आणि निमसे रितेश
भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
निमसे यांचेही सुपुत्र उद्धवभाऊ निमसे यांनी या बुद्धविहारासाठी सक्रिय असं योगदान दिलेलं आहे. त्यांच्या सौजन्याने या ठिकाणी ही वास्तू उभारलेली आहे. तेव्हा त्यांचं सक्रिय कार्य जे आहे, सामाजिक कार्य, आणि त्यांचाच वारसा घेऊन या ठिकाणी त्यांचे सुपुत्र रिद्धेश उद्धव निमसे हे या ठिकाणी मनपा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये उमेदवारी म्हणून या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. त्यांचा प्रचाराचा प्रारंभ आज या ठिकाणी होत आहे. आपण सर्वच या ठिकाणी त्यांना प्रचंड मताने निवडून देऊया आणि रिद्धेश भाऊ निमसे या ठिकाणी सामाजिक कार्य, धार्मिक कार्य या ठिकाणी सक्रिय योगदान देतील अशी या ठिकाणी अपेक्षा बाळगून मी आमच्या सर्वांच्या वतीने त्यांना मंगलकामना देऊन या ठिकाणी त्यांना सुयश लाभो ही मंगलकामना देऊन या ठिकाणी थांबतो.
प्रभाग क्रमांक दोन हे नगरपालिका इलेक्शन लागल्यानंतर आज सर्व चारही उमेदवार प्रचारासाठी प्रभाग क्रमांक दोनमध्ये आलेले आहेत. यापूर्वी उद्धव बाबांच्या कामांच्या गतीचा आढावा घेता हे सर्व उमेदवार त्यांच्या याच्यात नेहमी सहभागी राहिलेले आहेत. हे सर्व उमेदवार नक्कीच विजयी होतील. प्रभागातील नागरिकांना एवढंच आम्ही आम्ही आवाहन करू इच्छितो की तुमचा उमेदवार हा सुशिक्षित आणि तरुण आहेत, याकडे तुम्ही लक्ष द्या. हे उमेदवारच तुम्हाला पुढे प्रभागात नवीन नवीन संकल्पना राबवून तुमच्या प्रभागाचा अजून विकास करतील, अशी मी शाश्वती देतो सर्वांच्या वतीने.
नगरसेवक म्हणजे नगराने निवडून दिलेला एक सेवक असतो आणि चांगल्या कामांसाठी आपण चांगल्या माणसांना निवडून दिला पाहिजे. शिकलेले लोक नेहमीच पुढे घेऊन जातात आणि शिकलेली महिला घराची प्रगती करते. त्याच्यामुळे ह्या दोन्ही असल्या, एक शिकलेली असली आणि दुसरीही, दोन्ही प्रगती करणाऱ्याच आहे. आणि जे आहेत निमसे म्हणून ते पण दोघंही ॲडव्होकेट आणि कन्स्ट्रक्शन बॅकग्राऊंड असलेले दोन्ही उमेदवार प्रभागाला विकास मिळवून देऊ शकतात.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक दोनचे भारतीय जनता पार्टीचे तिन्ही उ- चारही उमेदवार उपस्थित आहेत. अ, उद्धव बाबांच्या माध्यमातून गेल्या पंधरा वर्षापासून या प्रभागाचा सर्वांगीण विकास झाला आहे. कोणार्क नगर असो, बिडी कामगार असो, नांदूर मानूर असो, आडगाव असो, या संपूर्ण परिसरात बाबांचं चांगलं नेटवर्क आहे. या नेटवर्कचा फायदा निश्चितच या चारही उमेदवारांना होईल आणि भरघोस अशा मतांनी हे चारही उमेदवार निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे.
उमेदवारांनी कोणार्क नगर भाग दोन मध्ये मतदारांच्या भेटी घेत प्रचार संपन्न झालाय. या प्रचारादरम्यान ठिकठिकाणी या चारही उमेदवारांचे औक्षण करत नागरिकांनी शुभेच्छा दिल्या आहेत. आगामी सिंहस्थ काळात प्रभाग दोन मध्ये विकासगंगा आणण्यासाठी भाजपच्या उमेदवारांना निवडून द्या असे आवाहन करण्यात येत आहे. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, नाशिक.